नमस्ते.
नमस्ते.
हा, आज आपण शिक्षण सप्ताहानिमित्त मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस साजरा करतोय. त्या निमित्ताने आपण आज गणिती खेळ घेतोय. पहिला एक गणिती खेळ झाला ना आपला?
हो.
अंक ओळखायचा.
हो.
त्याच पद्धतीने आपण आता एक दुसरा खेळ घेणार आहोत. तर काय, तीन अंकी संख्या ओळखायची. हा.
हो.
आणि त्या खेळाचं नाव आहे संगीत खुर्ची. कोणता?
संगीत खुर्ची.
गणिती संगीत खुर्ची. मग या खेळामध्ये काय करायचं, या तीन खुर्च्या मांडलेल्या आहेत बघा. या प्रत्येक खुर्चीवर प्रत्येक खुर्चीला नाव दिलंय, एकक, दशक, शतक. हा? आणि मग काय करायचं, ह्या माझ्या हातात काही कार्ड्स आहेत, त्यांच्यावर आकडे आहेत. किती अंक आहे हा?
एक.
किती आहे?
एक.
हा, त्यानंतर हा किती आहे?
दोन.
हा, असे वेगवेगळे कार्ड आहेत, त्याच्यावर अंक लिहिले.
सहा.
हा, मग काय करायचं, हा प्रत्येकाकडे मी आता एक कार्ड वाटून देणार आहे आणि मग तुम्ही हातात आपलं कार्ड घेऊन गोल पळायचं आणि गाणे वाजवू. हा?
हो.
आणि ते वाजून झालं आणि थांबलं की तुम्ही पटकन कोणीही तीन जणांनी खुर्ची पकडायची.
हो.
आणि मग प्रत्येकाच्या हातात एक कार्ड असलं की ते हातात धरून असं बसायचं आणि मग त्याच्यावरून तीन अंकी संख्या सांगायची. मग जे सांगतील त्यांना बक्षीस. मग समोरून यायचं संख्या सांगायला. आलं लक्षात?
धितांग तांग धितांग तांग धितांग तांग तांग धितांग तांग धितांग तांग धितांग.
हा, व्हेरी गुड. चला, अंक दाखवा, अंक दाखवा आणि सांगा. संकेत, किती अंक आहे तुझ्याकडे?
सहा.
तुझ्याकडे?
नऊ.
9. आणि तुझ्याकडे?
दोन.
Very good. कोणती तीन अंकी संख्या तयार झाली सांगा मुलांनो.
296.
Very good. किती?
296.
चालेल, छान. चला, बँजो पार्टी.
तकिट धा तकिट धा.
चला, कोण कोण जागा घेतली? अरे, ज्ञानेश्वर परत परत घेतो, हुशार आहे. हा, मस्त रे, छान. किती आकडा आहे तुझ्याकडे ज्ञानेश्वर अंक?
दोन.
2. तुझ्याकडे रे? 6. Very good. संकेतकडे आणि नितेशकडे?
पाच.
उलटा धर. किती अंक आहे? किती? 9. किती आहे? 9. Very good. चला मुलांनो, कोण सांगतंय संख्या?
965.
किती संकेत? किती आहे?
965.
Very good. आलं लक्षात? हा, छान आहे ना खेळ संगीत खुर्ची? ओके, व्हेरी गुड, छान. अशा प्रकारे आपण खेळत राहायचं. हा, धन्यवाद.